तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत. मित्रांनो, आता तुम्ही म्हणचाल हा नवीन पाहुणा कोण आलाय बरं का, तर आता पटका गुंडत्यात हे तुम्हाला म्हणजे बाबा आता त्यांचं तोंड व्यवस्थित दिसत नाही म्हणून तुम्हाला वाटत असेल की बाबा हे नवीन कोणतरी पाहुणा आहे, पण प्रत्यक्ष चेहरा पाहिल्यानंतर तुम्हाला अगदी आश्चर्यचकित हो होईल असं वाटेल. तर हे आमचे वडील बरं का बाबा, तर आज त्यांनी धोतर आणि पटका आणि तो नेहरू शर्ट आणि गोंगडं खांद्यावर घेऊन आले तर बरं का. तर एक एन्जॉय म्हणून त्यांनी धोतर पटका <laughs> घातला या. आता बरे बऱ्याच दिवसात बघायचं म्हणलं की थोडंसं विचित्र वाटतंय, थोडं वेगळं वाटतंय त्यांचा. हा. <laughs> बाबा कसं काय वाटतंय तो धोतर पटका?
मेंढपाळा वळायचा म्हणजे पावसा पाण्यात लय फार अवघड आहे.
हा
तर ह्यालाच म्हणायचं धनगरी कला जीवन.
जीवन. ओके,
मित्रांनो, वीस बावीस वर्षापूर्वी माझा खरा हा जो ड्रेस वागणी राणी वागणी हीच होती माझी.
हाच पोशाख होता, बरोबर आहे.
पण आता हे पंधरा वीस वर्षाच्या पूर्वी काय झालं, जरा थोडं ट्रॅक्टरला नादावलो त्यावेळेस आता हे मी पॅन्ट शर्ट घालतो, नाही तर खरा पहिला हाच ड्रेस माझा. शेवट ड्रेस मी मजाने आज घातला या. मग हे कसा वाटतं तुम्हाला नक्कीच अगदी अशी कमेंटमध्ये सांगा.
हा हा कमेंटमध्ये सांगा बाबा. हा, तर मित्रांनो माझे वडील कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का कसे काय दिसतात. तर मला तर एकदम इतकं भारी दिसतंय का नाही बाबा, लय म्हणजे लय भारी आहे ना असं वाटतंय. मी तर मागाशी लांबनं वळखलंच नाही तुम्हाला कोण आलाय म्हणलं.
आता हे सर्वान महिन्यामध्ये काय झालं, आता शेवटचा सर्वान महिना एक चार पाच दिवस आलाय, तर कालच्या धरून पाऊस रिमझिम चालू झालाय. तेव्हा आम्ही घरीच असतो शेतामध्ये. तर आमचा दाना या मेंढपाळा बकऱ्याकडे असतो कायम. आपले दोन चार महिने मला काय टेन्शन नसतो. आता दिवाळीत उन्हाळ्यात हल्ला की मी चाललो जाना बरं बकऱ्याकडे, इकडे नगर नाशिक या भागात. तेव्हा आज बकऱ्याकडे लक्ष द्या आलो की आता रिमझिम पाऊस चाललाय. तेव्हा म्हणलं जरा थोडा मी एक आज हौसाने ड्रेस घातला यो रानामध्ये बकरी चरते. तेव्हा मी आलो जरा म्हणलं आपल्या लक्ष्मी ध्यान ठेवा. मी आता पाच सहा दिवस घरीच होतो, मी येऊन जाऊन असतो चित्र बकडं.
बरोबर आहे. हम्म.
तेव्हा आलो तेव्हा मग शिवादा हिडीव काढला आणि दोन दिवस झालं रिमझिम पाऊस चा चालला.
हम्म.
तेव्हा
आता आमुष्यापर्यंत पाऊस येच आहे.
तसं पावसाचं निसर्गाचं काय सांगतंय ते.
हम्म.
तेव्हा मित्रांनो हे आता कमेंट मध्ये सांगा,
बरोबर आहे. आमच्या आमच्या बाबा कसं काय दिसतं ते कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का.
हा असं सांगा.
तर मित्रांनो इथं मेंढर थांबली होती सुंदर अशी, आम्ही चारीत होतो आणि रिमझिम पावसाने तर काही सुरुवात केली ती बंदच व्हायना आता दोन दिवस झालं.
हा
तर बाबा आलं, बाबाने ड्रेस घातलाय. आता दाजीन मी थांबलो होतो मेंढरा, तर बाबा आलं म्हणजे पाल द्यायचंय आम्हाला मेंढराला बरं का, जरा थोडासा निवारा करायचा आहे त्यासाठी बाबा आलं. तर बाबांना मी फोन करून सकाळी बोलावलं होतं, पण मला काय माहिती बाबा हे असं येते म्हणून. पण बाबाने ड्रेस असा सुंदर असा घातलाय की बाबा पाहून मला एकदम असं लय आनंद वाटतोय बरं का. दाजी तुम्हाला कसं काय बरं वाटतंय का ड्रेस?
म्हणजे हा दाना झाला म्हणजे मी हा ड्रेस घातलाच नव्हता म्हणा थोडक्यात असं.
म्हणजे आता मला आठवतंय बरं का, म्हणजे आमच्या बाबा ड्रेस पहिलं धोतर पटका घालीत होती, पण ते लय लय मी जी मी छोटा असताना बाबांचा हा ड्रेस होता. पण मागच्या काही काळात दहा पंधरा वर्षात आम्ही म्हणजे ट्रॅक्टर हे घेतलं, ट्रॅक्टरमुळं हे पोशाख बाबांनी बंद केलं आणि पॅन्ट शर्ट घालतात, आणि आता बी घालतात पॅन्ट शर्ट. पण आज आमच्या वडिलांनी माझ्या बाबा की हौसाने हा ड्रेस घातलाय, तर ह्याच्यात मला इतका आनंद आहे की माझ्या वडिलांचा मित्रांनो. आणि तुम्हाला काय वडिलांबद्दल एक दोन शब्द बोलायच्यात ते कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का. आपल्या वडिलांवर किती प्रेम आहे आणि वडिलांसोबत आपण किती गप्पा छप्पा मारतो हे मला दोन मिनिटं फक्त दोन शब्द कमेंट मध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर
पाहुणा माणूस आता कसं आहे, रात चार आठ दिवस तुझ्याकडे पाऊस पाणी आता होई जा होई सर्राय होई, रात चार आठ दिवस आणि आपला राम राम घालून तू तोपला जा, आम्ही आमचं नाही का. आता हे रान भाऊबंदाची दासानाची रान वन काय पाहुणा आला गडीवर चार दिवस राहिला बाबा. तुमच्याकडे पाऊस पाणी नव्हता, बकऱ्याला काही नव्हतं, फार लाल रानं झाली, त्याच्यामुळं बारामतीला वाडा जायचं ठरलं होतं, त्याच्यामुळं तो आला बाबा, तुला बी बोलावला गाड्यानी. बरं काय पडला पाऊस पाणी जरा राहिला चार आठ दिवस, अजून चार दिवस राहा. आता चार दिवसांनी राम राम घालून आपला तू तो आपला जा बाबा, आम्ही आपलं नाही का असं आपलं दिवस गेलं निघून, काय आता अडचण नाही का असं. गेलो होतो मेन राख तर आमच्या लक्ष टाकलं आणि आमच्या लक्ष टाकून आता बघा घरी निघालूया. आता निघालो घरी, आमच्या जरा लक्ष टाकलं कोकऱ्या कर आमच्या, आणि रिमझिम पाऊस चालू झाला तेव्हा मी म्हणलं अरे जरा जावा मेन राख ध्यान टाका आपलं दाना जिमक्या काय पाहुणा आहे चांग देऊ तवा. आता दोन चार महिने असंच चालायचं, मी आता असंच घरी इकडे येऊन जाऊन असतो.
हा मग काय
असू त्या पाहुणा दोघं जणी म्हणजे जरा साथ सावधा मांजरा सांभाळा जरा लहान कमी काय आपल्या इकडे बरं का.
नाही, बर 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 नाही काय अडचण, नका टेन्शन घेऊ, जा
हा लहान रात्रीचं सावध राहा.
चालतंय दादा जा.
हा चल दादा बस. सावधान येतो आणि सांभाळ चलो का
हा हा हा
चलो का दाना.
बर बर. चला पाहूया आपण पुढचा थोडासा व्हिडिओ आपला पाल द्यायचंय बरं का, म्हणजे मेंढरांना, तर ते तुम्हाला थोडस दाखवतो आणि व्हिडिओ थांबून देतो बरं का. चला सुंदर असा आजचा आपला व्हिडिओ झालाय.
चालू.
आणि दुसरी गोष्ट, संध्याकाळी मेंढर मगाशी व्हिडिओ काढायचा होता की बाबा ह्या पालाचा बरं का, तर आम्ही सुंदर असं पाल दिलंय मेंढरांना.
तरी सुद्धा थोडीशी म्हणजे बाबा एक दीड एक खंडी मेंढर बाहेर राहिली ते, आणि आता बाहेर आली ते बरं का. नाही तर एक खंडीक्षी मेंढरांना जागा होईना. खंडीक्षी म्हणजे एक वीस बकऱ्यांना पालात जागा होईना, नाही तर पाल बी भरपूर मोठं दिलं या. कारण त्याचा व्हिडिओ काढता आला नाही, कारण विषय असा आहे की बाबा पाऊस चालू होता मित्रांनो बरं का. आणि आता सुद्धा पाऊस चालू आहे, तिकडं अनुसाईत चालली ते भांडी धुवायची झाली का भांडी घासून?
राहिले या पातीला.
बर
आता संध्याकाळची नसती घासली ते पोरी रडत्यात, पोरी घ्यायला लागती, मग ते आता भांडी घासून ठेवली की बरी पडते.
बरोबर आहे,
कुत्री मांजरा ही चाटते तर ते आता येणारची भांडी घासली खरं चांगली असते.
बरोबर आहे.
कुत्र नाही चाटीत काय नाही, काय गराळ गुराळ नाही गाळी.
हा
खरकटी असले की कुत्र मांजर गळा गळा होत, त्याच्यामुळे ही भांडी घासून घेतली.
मग काय बरं, गार बीर काय लागा ना तुला पाऊस जिमचे?
मग गार लागतंय बरं काय. आता जिदा झोपली तर म्हणलं पोर झोपलेली आहेत. सकाळची आपण उठला की आपल्या बरोबर उठती बारकी पोर,
बरोबर आहे,
मग लवकर उठता येत नाही तिच्यामुळं, मग उशीर होतो. मग ती आपली भांडी आता घासून ठेवलेली परवडते. आता म्हणलं ते झोपलंय तर घ्यावं घासून.
मग काय. तर मित्रांनो ए हाड, तर सुंदर असं ह्या ठिकाणी आमचं नियोजन झोपायचं हातरून टाकले बरं का मित्रांनो. तर आपले दादासाहेब आले ते आमचे चुलत भाऊ, आणि पावसामुळं बाहेर धुणं वाळाना, त्यामुळं आम्ही पालातच वलन बांधली अनुसाईने बरं का. तर ह्या ठिकाणी ही अशी एक वलन बांधली, तिकून एक आली आणि मध्ये एक बिराडाला बांधली बरं का. तर अशा प्रकारे धुणं वाळू घातले. आणि आज सकाळपासून अगदी सकाळपासून मित्रांनो कसलंच ऊन नाही, त्यामुळं ही आपली सौर ऊर्जेची बॅटरी चार्जिंगच नाही बरं का. त्यामुळं हो का मी चालू केली तरी कसलीच चालू आहे ना, एकदम स्विच ऑफ झाली आपली बरं का. कारण दोन दिवस झालं तिला ऊनच नाही. एक दोन तास चालू होती मगाशी, तास दीड तास होती का गाणी, दोन तास होती ना, दोन तास फक्त चालली.
दोन तास
आणि म्हणजे दोन तास एकदम फुल चालली बरं का मित्रांनो. एक सेटिंग होती, तर ती सेटिंग केल्यानंतर आता एकदम क्लिअर, कमी जास्त काय तिचं होत नाही, पण दोन तास चालली आणि जाग्यावर स्विच ऑफ झाले. तर काय अडचण नाही. आपल्या माचोळी खालचं नियोजन असं माचोळी खालनं पाठीमागून असं वारं येण्यासाठी आहे बघा,
मच्छर हे नाही तेव्हा म्हणून.
मच्छर चावत नाही, त्यामुळं पाल थोडं वर दिलंय बरं का. पण तरी सुद्धा वलावा बघा तुम्ही आतमध्ये आलाय बरं का, माचोळीच्या आतमध्ये वलावा पावसाचा, म्हणजे बारीक बारीक शेतोड.
तर अशा प्रकारचा मित्रांनो आजचा हा व्हिडिओ. आणि थोडंसं म्हणजे आता नाही काय सकाळ तुम्हाला मी हे आपलं जे पाल आहे का नाही ते कशा प्रकारे दिले ते तुम्हाला दाखवतो आणि तिथे व्हिडिओ थांबवतो. अयो आकू काय रे, हे बघा आकू चुलत्याच्या पुढे जाऊन शिरली या. तिला काय म्हणजे जास्त उकाडा सहन होत नाही आणि अंगावर बी तिला जास्त लागत नाही, ती नेहमी उघडी होती. यो मच्छर, हा मच्छर आहे, मच्छर मच्छर आहे होय काका, मच्छर आहे होय. त्याच्या मायला त्या मच्छरच्या त्याला मार की त्याला. झोप झोप. तर झोपत ना आताच उठली आणि ती मच्छर आहे म्हणते. हा मच्छर होता होय. काय होता? मच्छर होता होय. हा झोपा. तर ह्या ठिकाणी आकूबाई तिच्या चुलत्याच्या मोर झोपली आणि इकडं रुक्मा माझी. अयो रुक्मा बघ, ए रुक्मा उठ ए.
काय उठ.
अशा प्रकारे रुक्मा झोपली, तिच्या अंगावर बी टाकले भरपूर. तर आता झोपली म्हणून अनुसाया भांडे घासून घेते हाड या ठिकाणी. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, रिमझिम पाऊस चालू आहे, कागद वाचतोय बरं का. सकाळ सकाळी वाड्यामध्ये चिकचिक झाली बरं का. तर त्या ठिकाणी ह्या बाबळीच्या कडला मी पाल दिले ती तुम्हाला आता दाखवतोच. आणि पावसामुळं रात्रभर चिकचिक चिकचिक होती, त्यामुळं चिडचिड झाल्यामुळं मेंढरं बाहेर काढली बरं का. तर मेंढरं सुंदर अशी आता मटामटा बसायला लागली ते सकाळ सकाळी. आणि इकडं पाहिलं तर सगळे मराठीत झाले बरं का, कारण दोन दिवस झालं पाऊस म्हणजे डोळाच उघडा ना, पाऊस भरपूरच होतो या. आणि चिकचिकीने रानावानाने जी फिराय गेली होती ती मेंढरं सगळी इथं मराठीवाली बरं का. तर ह्या ठिकाणी मराठे आपल्या बागदादाची, पलीकडे शेनबापू आणि पडळकर पाहुण्याची, आणि इकडं आपल्या सोनाआबाची बरं का, शेमा भाऊची मराठे. तर त्यांनी सुंदर असं पाल दिले, त्यांचं चाललंय बघा मेंढरातली खोडतोड अशा प्रकारची. तर पाऊस झाला की मराठी अशा मांडती तर माळाव बरं का, माळाव. तर चला तुम्हाला थोडंसं बिराडावलं आपल्या वाघरतला एक सीन दाखवतो. वाड्यात चिकचिक असल्यामुळं मेंढरं काय रात्रभर बसत नाही तर मित्रांनो, तटम उभी राहते तर. मग आता बाहेर हाणली का की मटा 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 बसणार जाग्यावर, कटाळलेली रात्रभर उभी राहून मेंढरं सकाळची दहा वाजेपर्यंत बसणार. आणि रात्री दहा दहा आला होता, पावसाने त्याला जाऊनच दिला नाही. शिडशिड आली, मग म्हणला रात्र कुठं जाऊ मी, रातचा पाऊस येतोय.
आणि असं आपल्या वाड्याचा नकाशा झालाय. तर हे अशा प्रकारे पाल दिले आणि सकाळ सकाळी अनुसाय लुटती. आणि पाल दिल्यानंतर मित्रांनो पालात एवढं पाणी साचलं जवळजवळ हांडाभर. तर मग आता हे पाणी काढायचं थोडं गडीभरच्या एक पाच दहा मिनिटांनी अनुसाय काढी लुटून झाले आणि आंघोळीला ह्याला वापरायला होणार.
Aku pala, aku pala, aku pala.
रात्री थोडा गडबडे गडबडे पावसामुळे दिल्यामुळं तटम नाही आलं. आता ह्यालाच जरा थोडंसं व्यवस्थित बांधून बिंधून घ्यायचं आणि द्यायचं नंतर. तर आता हे लुटून घेतलं का सकाळ सकाळी म्हणजे व्यवस्थित परत वारसंडल म्हणजे वाळल.
Aku pala.
दाजी आंघोळ झाली काय?
Naturally.
या दाजी जाडू लागा या. हा या. तर अशा प्रकारे पाणी तापाय चुलीवर ठेवले आणि इकडं आपली मेंढर बसली ते बरं का मित्रांनो, अशा प्रकारे.